सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रातील आगामी विधानसभेच्या निवडणुकांसाठी सर्व पक्ष तयारीला लागले आहेत. या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत, कारण राज्यातील दोन प्रमुख आघाड्यांना धक्का देणारी एक नवी राजकीय घटना घडली आहे. संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखालील स्वराज्य संघटनेला भारत निवडणूक आयोगाने पक्ष म्हणून मान्यता दिली आहे. हा पक्ष आता महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या नावाने निवडणुकीत उतरणार आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आगामी विधानसभा निवडणुका लढवणार आहे. त्यांना पेनाची निब हे निवडणूक चिन्ह मिळाले आहे, जे पक्षाच्या नवे भविष्य घडवण्याची दिशा दर्शवते. संभाजीराजेंनी या नव्या पक्षाच्या स्थापनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात तिसरी आघाडी निर्माण करण्याचे संकेत दिले आहेत. सध्या महाविकास आघाडी आणि mahayuti हे दोन प्रमुख गट राज्यात आहेत. मात्र आता संभाजीराजे यांच्या पक्षामुळे निवडणुकीच्या लढाईत नवा प्रतिस्पर्धी समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संभाजीराजेंच्या या नव्या पक्षाला विशेषतः मराठा समाजाचा मोठा पाठिंबा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. मराठा समाज हा राज्यातील मोठा आणि प्रभावशाली घटक असून त्यांची एकात्मता संभाजीराजेंच्या पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. राज्यात सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात संभाजीराजे आघाडीवर आहेत, ज्यामुळे त्यांना या समाजातील मोठा पाठिंबा मिळू शकतो.